राम राम मंडळी, चला आपण चाललो आहे आपल्या
राम राम मंडळी. चला, आपण चाललो आहोत
कांद्याच्या प्लॉटमध्ये बघण्यासाठी. तर सर्वात प्रथम आपल्याला सर्व मित्रांना माझ्या चॅनलमध्ये आल्याबद्दल धन्यवाद.
ज्वारी काढणी चालू आहे. ज्वारीच्या रानाकडे चाललो. कांदे आहेत.
आणि आपल्या चॅनलमध्ये असेच आपण नवीन नवीन शेतीविषयक ब्लॉग बनवू.
कांद्याचा प्लॉट. ज्वारीच्या शेताकडे चाललो.
त्याच्यामध्ये आपण शेती संदर्भात सगळं रोजची रोज आपण एक नवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू.
जसं की बघू शकता.
तर हे आहे आपला कांद्याचा प्लॉट.
कांदे सध्या चांगले आहेत.
तर आपल्याला दिसत असेल पहा, हे कांद्याचा प्लॉट आहे. तर यंदा कांद्याचा प्लॉट चांगल्या प्रकारे दिसत आहे.
वातावरणावर अवलंबून आहे.
तरी आता
माश्या वगैरे भरपूर आहे त्याच्यावरती.
पावसाचं वातावरण आहे आणि कांदे पूर्ण निघापर्यंत याचा काही बी निघूस तर आपला कांद्याचा अवघडच आहे. आणि याच्यामध्ये आपण बघा, तुम्हाला इथं कांदे यंदा चांगले दिसत आहेत. तरी आपण कमेंटमध्ये कळवा की आपण कांद्याचा प्लॉट लावेल आहे का नाही, तर जरूर कळवा. आणि आपापल्या एरियामध्ये काय पीक घेता तुम्ही आणि सध्या काय पीक आहे शेतामध्ये, जरूर कळवा. तर हे आमचा मराठवाड्यामध्ये आहे, जे की
बघा कसा दिसतोय प्लॉट.
कांदे आणि गव्हाचे पीक असते आता ज्वारी वगैरे.
इकडून सूर्याचा असल्यामुळे चांगला दिसतोय.
तर हे कांद्याचं पीक आहे आपलं. तर हे कांद्याचा प्लॉट असल्यामुळे बघा कांदे कसा दिसतात.
आणि हे इकडं आपलं गाव दिसतंय.
तर आपण चाललो आहे आता ज्वारीच्या शेताकडे. तर बघा आपण आता
चला बघूया आपण काढणी
हे बघा कांद्याचा प्लॉट कसा दिसतोय बघा. तर आपण आता इथून आपली ज्वारी काढणं चालू होते. तर बघू आता ज्वारी किती आपली काढणं झाली आहे. तर आणि सर्वांना पुन्हा एकदा सांगतो की आपल्या चॅनलवरती आलास, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला क्लिक करा, जे की तुम्हाला नवीन व्हिडिओ आलेला नोटिफिकेशन मिळेल.
ठीक आहे, आपली बरीच ज्वारी ठीक आहे. बघू शकता थोडीफार आहे.
तर
ठीक आहे, चला.
ही पहा इकडे प्लॉट आहे ज्वारीचा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
ठीक आहे.